ही बघा लाइटिंग आणलंय, तोरण बघू कसा लांब कर.
स्वतः विशाल बघा लाइटिंग देवीची लावतो. आपल्या मंडळाचा सदस्य बघा ती उंच कमीत कमी 15 फुटावर चढलेला आहे. अक्षय कुमार बोलतात त्याला आम्ही.
संपूर्ण आपलं देऊळ सजवायचं आहे आणि हा आपला देवीचा फोटो आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मंगळवार आहे आणि आपल्याला देवीजवळ मंगळवारची पूजा करायला जायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला देऊळ ना पूर्ण लाईटिंगनी आणि कंदीलनी सजवायचं आहे, कारण की आपल्या आता दिवाळी आलेली आहे. मित्रांनो, आपण नवरात्रामध्ये तुम्ही बघितलात की संपूर्ण आपला देऊळ सजलेला होता 10 दिवस. तर 10 दिवस गेले, नवरात्र गेली, आता आपण दिवाळी आले तर दिवाळीला देऊळ सजवायला चाललो आहे. तर संपूर्ण आपली पोरं येतील आणि कंदील लाईटिंग लावून देऊळ सजवायचं आहे पूर्ण. तर तुम्ही बघाच आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तर चला जाऊया देवळावर. तर मित्रांनो, आपण देवळावर आलो आहे आणि इकडं क्रिशू आहे, श्रावणी आणि सृष्टी या तिघीजणी खेळतात. आणि इकडं बघू शकता तुम्ही, या आपण कंदील आणलाय आणि इकडं छोटे कंदील आणलेत. संपूर्ण आपलं देऊळ सजवायचं आहे. आणि हा आपला देवीचा फोटो आहे, जी आत्ता आपली देवी या वर्षी होती. आणि इथे दर मंगळवारी पूजा करतो आपण सर्व पोरं. तर आज पण मंगळवार आहे आणि आज पण पूजा होणार आहे. तर अर्धी पोरं गेलीत खाणीमध्ये देवीची पूजा करायला आणि आपण आता इकडं किती कंदील आणले ते? 6 आहेत का? 1 डझन आहेत? 2 डझन आहेत काय? मित्रांनो, इथं दरवर्षी आपण हा जो देऊळ आहे ना तो आपण लाईटिंग आणि कंदीलनी सजवतो आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवे पण लावतो आपण. तर तुम्हाला हे आपण दाखवू. ही बघा लाईटिंग आणले, तोरण.
कनेक्शन आहे आपल्याकडे? कनेक्शन नाही ना? कनेक्शन
तुझ्या धबाडा मार ना आता.
इकडं आपला कंदील येणार आहे.
अच्छा, तुला घोड दिला
बघा, दोन आपले पोरं आलेले आहेत, विशू आणि पोरदा, आणि आपल्याजवळ घोडा ना आहे. आणि ही लाईटिंग आहे ना, हे बघा कशी बांधलेली आहे. आता तुम्हाला बांधताना दाखवते. घोडा नाही त्याच्यामुळं आम्हाला कसा लाईटिंग बांधायची आहे ती.
पेटल्यावर पण दाखव.
हा पेटला नाही काय? कनेक्शन कुठं आहे?
स्वतः विशाल बघा लाइटिंग देवीची लावतो. आपल्या मंडळाचा सदस्य बघा, ती उंच कमीत कमी 15 फुटावर चढलेला आहे. अक्षय कुमार बोलतात त्याला आम्ही.
इथं अटकू
उकाला उकाला
त्या साईडला उकाला घंटा
थोडासा दे बसा.
ती तार काढून टाक.
लाव.
नाही नाही नाही, ही तार ही याला लावलेली ती आपण मालीला.
हाताने.
त्या इकडं हो.
चालू केली, चालू केली.
थोडा सोड बस.
बस.
तार सोड तू, उपयोगी आपल्याला.
हा, ती तार सोड.
ए दारू केलीस ना? गप. दारू केलीस ना?
हा दे जरासं दे. ती लाइटिंग लावलेली तेच दिसल.
जागा देऊ.
ती तारच देऊ काय तुला?
हाय हाय
जागाय तो कुसलेला आहे तो.
करणार नाही भाई.
काय
किशोर हो, किती राहिलाय
मग ते बघ तिथे त्याचं पिवली का प्लेट कुठं ठेवला तर
त्यांना दिला बिल.
लेट विषयी तुला मी.
तार देऊ, तार देऊ.
ती प्लेट मी जरा तिथे पाणी ठेवलं.
खाली बघा नाही ते.
दे इकडे पकड नाही ते.
नाही पकडते घे, तू घे, तू हे करून घे.
इकडे बघ, याला कुठं बांधायचं? हिला कुठं बांधलाय?
एकच दे तसा आता.
हिला बांधलाय
नाही त्या काय माहिती आपण बाहेर.
त्याला हात कोण होता?
हा ते अडकव आणि डायरेक्ट खाली घे इकडं.
घे तार देऊ. नाही नको,
हा
बघ
बस राहील काय सटकल
राहील. ठीक आहे.
नक्की ना? नाही तर वायरीच्या मध्ये मधनं टाक.
हो आता आता कशी करायची
नाही वायरीच्या मधनं टाक ना. हा ते
हा त्या उकाला दे, म्हणजे त्याच्या पुढच्या उकाला दे नंतर.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तार
सरळ दिलास तरी चालेल, सरळ दिलास तरी चालेल टाईट मध्ये.
म्हणजे असा घेऊ
हा, कारण की आपल्याला पहिले देवीला मग खाली होईल.
पहिले बघ तर बुडलून तर बघ, राहत असेल तर दोन घेऊ परत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते पाणी मारलात काय? असं काय करतो तू?
पहिला वरती केलं इकडनं. नाही नाही,
अशीच जाईल, अशीच जाईल.
इकडं कसं बनवलं? हा,
असं खालून घे, असा असा इकडं आलो.
हा बघ, राहत असेल ऐक ऐक काय विश्व
आपण बोर्ड इथं
मग बोर्ड पिन तिकडं आहे.
राहत असेल तू इथं झोल घेते मी.
आला तुझा पाणी बी आहे ना, आलाय.
कपाटात हा?
बोर्ड लावायचा आहे का आपल्याला?
हा?
मंगळवारच्या पूजेसाठी आपली पोरं सगळी जमलेले आहेत.
दुसरी सुट्टी
नाही, नाईटला कामाला
दुसरी सुट्टी आहे पण.
आता पूजा करूया,
हा झाला झाला.
लावणार रे.
देव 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 करूया. अशी आरती बोलूया का?
वरती
बघू कसा
हा वरती का?
लांब कर.
काम एक मिनिट. कंदील बघ किती मोठा.
सरळ ठेवला तर नाही होणार, वाकडा केला तर होईल.
तो बल बंद करत आहे का राहू दे असंच. तो पहिला काढायला लागला ना प्लास्टिक
काढ काढ डायरेक्ट.
तो फक्त प्लास्टिकचा काढ, डायरेक्ट बांध दोन्ही बाजूची बस. बल्बचा काय संबंध
प्लास्टिकचाच आहे, पकड आणलाय.
हे घरी पाहिजे का इथं लावू?
ठीक आहे विकास.
हे क्रिशा, हे इथं राहू दे, घरी आपल्या घरी लावायचा.
साईज चांगला असेल ना, उभा करायला आलाच नाही.
इथं राहू दे. मग घरी काय करता?
काय माहितीये डबल बांधायला लागेल आपल्याला
काय
हा मेकअप
रस्सी ती वायरीला.
रशी हाय घे बांधव पण.
अरे येड्या, कनेक्शन आहे ना त्याला.
काय बरो हा ए बाजू ए रमेश.
तर इकडं ना आपल्याला मित्रांनो हा कंदील लावायचा होता, पण थोडा कनेक्शन चालू आहे इथला आणि तो डायरेक्ट आहे, त्याच्यामुळं आपण नाही लावून घेतला, तो नंतर लावू. तर सध्या आपला मंगळवारची देवीची पहिली पूजा करून घेऊया.
नाही, चिटकवतो आम्ही, लांब लावू.
कनेक्शन तिकडे न्यायलाच लागेल ना आपल्याला.
हा
चालू असेल ना कनेक्शन?
मग
हो ना, चल.
ती कोणची?
कुठं दाखवते ते?
मवी आहे ना.
माझा डायरेक्ट मला
जुगाड बघा आमचा कसा घोडा नाही तर.
तो बरोबर दोन वेळाची घ्या मामा.
हे इलाज आहे ना भिकारी
बल्ब घ्या बल्ब. नाही ना,
थोडा घोडा पाठी घेऊ.
कंदील जरा तो नीट करा फक्त.
अजून कंदील वरती घे
वर घ्या, वर घ्या.
बघा
ना.
हा, वर घ्या.
कंदील आपला बांधलेला
बल कशाला खाली गेलं?
त्याला हे करा, आट मारा.
आहे.
हा, डबल गाठ मारा.
हा, त्याला गाठ मारा बरोबर.
हा.
लाईटिंग लावली मामा, उजेड बरोबर पडतो.
हो बघा मस्त लाइटिंग आता लावायची आहे.
फायनल करतोय आज.
येस,
चिकमिक चिकमिक लाईट आहे.
ऑर्डर
लाइटिंग पण आता लावून होते, तर बघूया लाइटिंग पण पेटल्यावर.
नको ना आता.
आता सर्व झालेलं आहे आणि आता लाईट लागणार आहे आपली.
मग काय पाहिजे?
टडांग.
येस,
ब्रावो.
हा,
ही बघा कशी वाटते आपली दिवाळी.
नाही नाही नाही, ती डबी तशीच आहे.
येस, मस्तपैकी अशी लाइटिंग आणि कंदील, मोठा कंदील आणि छोटे कंदील.
हे
हे बघा फ्रेमला पण आपण लाइटिंग लावलेली आहे.
हा, ते.
आणि इथे दिवे आहेत ना, आपण लक्ष्मीपूजनाला लावणार आहोत. आता काही लावत नाही कारण की अजून दिवाळी लय लांब आहे, पण आधीच आपण लावून घेतलेत लाइटिंग आणि कंदील.